क्रुझरची एसटी बसला भीषण धडक, अपघातात सांगलीतील दोन भाविक ठार, सहा गंभीर जखमी. सांगली जिल्ह्यातील सात भाविक शेगाव येथून दर्शन करून पचमढीला जाताना भीषण अपघात झाला. भाविकांच्या भरधाव क्रुझरनं एसटी बसला मागच्या बाजूनं जबर धडक दिली. हा भीषण अपघात परतवाडा शहरालगत येनी पांढरी या गावाजवळ घडला. या अपघातात क्रुझरमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. आप्पासा अदगरे वयवर्ष 40 व दस्तगीर बाबुराव मुलानी वयवर्ष 55 असं अपघातात ठार झालेल्या भाविकांची नावं आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथं संत गजानन महाराज दर्शन घेतल्यानंतर हे भाविक पचमढीला निघाले होते. परतवाडाजवळ झालेल्या अपघातात सुखदेव सरगर वयवर्ष 50, प्रमोद जगताप वयवर्ष 40, प्रमोद जगताप वयवर्ष 33, मुकेश देशपांडे वयवर्ष 60, बिरोबा जवीर वयवर्ष 35, महेश माहुलकर वयवर्ष 42 यांचा समावेश आहे. क्रुझर वाहनाचा चालक आप्पासा अदगरे वयवर्ष 40 व दस्तगीर बाबुराव मुलाने वयवर्ष 55 यांचा जागेवरच मृत्यू झाला. एक व्यक्ती वगळता सर्व जखमी हे आमेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथील रहिवासी आहेत. मध्य प्रदेश येथील पचमढी इथं हे भाविक दर्शनाला निघाले होते. शेगाव इथून गजानन महाराजांचं दर्शन करून ही सर्व मंडळी निघाली होती. अमरावती येथील महेश माहुलकर ही व्यक्ती लिफ्ट घेऊन या वाहनात बसल्याची प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली आहे. ओव्हरटेक करण्याच्या बेतात असताना क्रुझर गाडी एसटी बसला मागून धडकली अशी प्राथमिक माहिती स्थानिकांनी दिली आहे. या अपघाताचा तपास सुरू आहे. अपघातातील जखमींना उपचारासाठी अमरावतीला हलवण्यात आलं आहे, असं परतवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देठे यांनी सांगितलं आहे. दरम्यान हा अपघात नेमका कसा घडला आणि कोणाचा दोष आहे याबाबत विरोधाभासी चर्चा सुरू आहेत. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार ट्रकला वाचविताना बसने नियंत्रण गमावल्याने हा अपघात घडला, तर काहींच्या मते बस परतवाडाकडे जात होती आणि क्रुझर शेगावच्या दिशेने येत होती. पोलिसांकडून याबाबतचा तपास सुरू असून सत्यस्थिती चौकशीनंतर स्पष्ट होणार आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Paratwada, Amravati.